You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
अहमदनगरच्या डॉक्टर सुधा कांकरिया यांचे मानवतेच्या कार्यासाठी नोबेल पीस अवॉर्ड या सर्वोच्च जागतिक सन्मानासाठी नामांकन. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यक किंवा जीवनशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी प्रतिवर्षी हा पुरस्कार दिला जातो. स्वीडिश वैज्ञानिक नोबेल या आपल्या मृत्यूपत्रात या पुरस्काराची तरतूद केली होती. त्यांच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी इसवी सन 1901 मध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आला. दरवर्षी 10 डिसेंबर रोजी हा पुरस्कार दिला जातो. यंदाच्या वर्षी अहमदनगरच्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया यांचे नाव त्यांच्या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आले आहे.
गेली 35 वर्ष त्यांच्या डे वनपासून मी ओळखतोय व्यक्तिगतरित्या. त्यांनी जे काम केलेलं आहे, नेत्रतज्ञ म्हणून तर भरपूर काम केलं आहे, म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी या राष्ट्रीय विषयावर जे लक्ष घातलं आहे त्याचं मला असं वाटतं की त्या ब्रह्मकुमारीच्या ज्ञानामध्ये आल्यापासून त्यांची मानसिक ताकद वाढली आणि त्यांचं हे परमेश्वरांनी त्यांची जी इच्छा आहे ती सर्वत्र पसरवण्याकरता परमेश्वराचं दूत म्हणून त्यांना नेमलेलं आहे. की त्यांनाच फक्त जमलं, बाकी कुणाला जमलं नाही, कारण त्यांच्याकडे मानसिक जी ताकद आहे ती ब्रह्मकुमारीच्या ज्ञानात आली असं मी म्हटल्यास गैर होणार नाही. धन्यवाद.
ओम शांती. खरं तर आजचा दिवस हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्या ज्या सुधाताई आहेत त्यांना आज नोबेल पारितोषिकमध्ये त्यांचं नामांकन झालेलं आहे आणि त्यांच्या अशी विविध रूपं या समाजासमोर यावे आणि अशीच समाजसेवा आपल्या सुधाताईंकडून व्हावे हीच मी मनापासून शुभेच्छा देते. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने ओम शांती.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश मराठे, माजी अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे आणि महाराष्ट्र नेत्रतज्ञ संघटना आणि पुणे नेत्रतज्ञ संघटना. मला वाटतं नेत्रतज्ञ असून सुद्धा फक्त नेत्रतज्ञांचं कार्य न करता त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय त्याच्यामध्ये बेटी बचाव हा आमचा इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्लोगन आहे, सेव्ह गर्ल चाइल्ड. आणि मला वाटतं आपल्या भारतामध्ये या स्लोगनची आणि या पद्धतीने कार्यरत राहण्याची फार गरज आहे. त्या माध्यमातून काम करत असताना नोबेल पुरस्काराचं नामांकन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे, परंतु आपलं काम पूर्णपणे झालेलं नाहीये. आपल्याला नामांकन मिळालंय आणि आपलं ध्येय असं पाहिजे की आपल्याला ते ना तो जो पुरस्कार आहे तो मिळाला पाहिजे, ही सदिच्छा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्याला धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
मी विमल सुदर्शन बाफना, श्री ऑल इंडिया श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्सची मी नॅशनल प्रेसिडेंट वुमन विंग्सची.
अनेक सुंदर प्रसंगाचा सामना आणि अनेक सुंदर प्रसंग मी ह्यांच्या समेत सादर केलेले आहेत. मला खूप सुंदर अनुभव आहे ह्यांच्याबरोबर राहण्याचा आणि आज मला जो आनंद मिळतो आहे, मी माझ्या माहेरच्या परिवाराकडनं म्हणजे कांकरिया परिवार, बाफना परिवार आणि जैन कॉन्फरन्स, जैन समाजातर्फे ह्यांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण मला प्रत्येक सुखद आनंद ह्यांच्यामुळे मला मिळालेला आहे आणि हाही प्रसंग माझ्यासाठी खूप खूप आनंदाचा आहे. माझे भाऊ प्रकाश कांकरिया यांच्या समेत.